वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे शांती रक्षक कल्याण संस्थान पोलीस मित्राच्या वतीने पोलीस बांधवांना राखी बांधून निर्माण केला एक आदर्श. नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे रक्षाबंधन निमित्त शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्राच्या वतीने पोलीस बांधवांना राखी बांधून साजरा करण्यात आला. यावेळी संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय विक्रमसिंह राठोड व संस्थापक माननीय उमेद भाऊ सुतार यांच्या सूचनेनुसार दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्राच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय जितेंद्र सपकाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बांधवांना आणि पोलीस बहिणींना राखी बांधून पोलिसांसोबतचे नाते अजून मजबूत केले. तसेच या कार्यक्रमासाठी उत्तर महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा सुनीता जाधव मॅडम, नाशिक जिल्हा अध्यक्षा रमेश गिरी गोसावी, तसेच नाशिक जिल्हा प्रमुख प्रशांत लांडबले सर, नाशिक जिल्हा महिला सभासद सीमा शर्मा मॅडम, रोजमी शेख मॅडम, भावना डावकर मॅडम, मंजुषा पवार मॅडम इत्यादींनी उपस्थित राहून रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पाडला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.